Hi, welcome back to Samaira's world. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज समायराचा लास्ट डे आहे स्कूलमध्ये, हो की नाही पिलू? आणि समायराने इतकं सुंदर तयार झाली आहे ना, मी तिला खूप छान तयार केलं आहे. चला आपण सगळ्यांना दाखवूयात. तर माझ्या पिल्लूने एकदम छान असा फ्रॉक घातला आहे तिच्या बड्डेचा आणि आज त्यांच्या स्कूलमध्ये पार्टी आहे. सो बघा किती सुंदर तयार झाली आहे ती. एक मिनटं, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. Wow, princess, princess Samaira. बघू. डोळे बंद करा, छान छान मेकअप दाखवा. वाव, माऊनी पण तिच्या ब्लश केलंय तिला आणि माऊनी तिला पॅनकेक केलाय है ना. कुठे माऊ? हा माऊ सकाळ सकाळ उठली आणि माऊने पॅनकेक केले तिच्यासाठी. कुठे आहेत पॅनकेक? हे तिच्यासाठी पॅनकेक केले तिने छान असे. हे बघा, सकाळ उठून. तर आता साऊ खाईन हे पॅनकेक. आणि तिच्या माऊने पॅनकेक केलंय, तर मी असे कट करून मी तिला हे टिफिनमध्ये देते. तर ग्रेप्स तिला खूप आवडतात, तर ग्रेप्स दिलेत. हा तिच्या माऊने पॅनकेक बनवलाय, तो देते आणि एक सँडविच देते आपलं नॉर्मल बनवून. सो तिला खूप आवडेल खायला. तिच्यासाठी जाम आणि ब्रेड मी आता तयार करते.
साऊ बघा अशी तयार झाली. दाखव साऊ. साऊ कशी तयार झाली. थांब, साऊ आज अशी तयार झाली आहे. छान छान फ्रॉक घातले, दाखव. वाव. <laughs> हे असं डोक्यावर क्रॉन आहे, गळ्यामध्ये असा नेकलेस आहे, लिपस्टिक, ब्लश, डोळे मीठ, डोळे मीठ, हां, आय शॅडो, छान छान नटली आहे. ब्रेसलेट दाखव. छान छान. बाय कर.
तर हे असं तिला जाम आणि ब्रेड खूप आवडतो. सो आज तिच्या स्कूलमध्ये सांगितलंय की जरा त्यांना जे आवडेल ते द्या. तर मी तिला हे जाम आणि ब्रेड देते. तिला एवढा टिफिन खूप झाला. तर हा आहे आजचा समायराचा टिफिन.
आणि साऊ मॅमला सांगा ह्यात स्पून आहे, पण स्पून तर लागणार नाहीये तुला असं पण. काय आहे आता आजचा तिच्या ड्रेसवर मॅचिंग. वा, पिंक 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 पिंक. आणि इथं तिचं असं नाव केलंय आणि हे ओपन केल्यानंतर इथे स्पून वगैरे असतात.
स्पून वगैरे.
सो आजचा टिफिन तिचा हा असा आहे.
नवीन.
हे घ्या, हे घ्या. ते राहून देत, त्याच्यावरती लावू शकतो असं आपण. हे बघ, जा.
बघू सा. किती क्यूट दिसते आमची साऊ गॉगल मध्ये.
नाही, हे काढायचं मग गॉगल लावायचं.
बरं, आता नको, आता नको. काय म्हणतात?
ते मुलं म्हणतात किती छान.
हे घे, चल हँकी. हे बघ, मॅचिंग हँकी. धर, पकड पकड, चल. टाइम झाला आता, चला बाय.
Bye bye.
मी जाते सोडवायला. बाय.
हे बघ. नीना, नीना.
ये चल. चला तर मग आता ऑन the way भेटूयात गाडीमध्ये बसल्यावर. मग तिची सोडवते तिला. Bye bye. चला चला, बाय. हाय, तर मी आत्ता समायराला स्कूलमध्ये सोडून आले आणि सोडवतानाचा शॉट मी घेतलाच नाही गडबडीमध्ये, सो मी विसरून गेली. तर आत्ता मी आली आहे घरी आणि घरामध्ये आता मला नाश्ता वगैरे आवराआवर सगळं करायचं आहे आणि नंतर समायराचा टाईम झाल्यावरती मग तिची माऊ आणि मी जेव्हा तिला घ्यायला जाईन दोघीजणी, तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू की कसं जातं ते आणि समायराने काय काय एन्जॉय केलं ते तिला भेटल्यावरती ती काय सांगते ते बघूयात आपण नंतर थोड्या वेळात. सो ब्लॉग कंटिन्यू करा.
2 hours later.
समायराला आणायचा टाईम होतोय आणि बघू शकता मला तर इतकी झोप आली आहे ना, सकाळी खूप लवकर उठलेली. आणि समायराची माऊ पण आराम करते कारण ती पण लवकर उठलेली. सो आता आम्ही दोघी पण गाडीवरती तिला आणायला जाणार आहोत. आणि ती काय करते बघते मी, ती गेली आहे वाटतं बाथरूममध्ये. आवर फास्ट, जायचं आहे आपल्याला. आता आवरून आम्ही निघेल थोड्या वेळाने, 10-15 मिनटात. सो तोपर्यंत थोडासा आराम करते. एक भयंकर घटना झाली असती, आम्हाला हिच्या स्कूलमधनंच फोन आला असता, कारण मी
कोणाची?
होय, हिच्या मॅमचाच आला असता ना आपल्याला फोन.
हा.
आपण किती फास्ट गेलो. काय झालं सांगते का जरा?
हा. मी थेरपी घेत होते ना, तर माती तर डोळा लागला, झोप लागली.
ही पण झोपली आणि मी पण तुम्हाला नाही का म्हटलं की मी थोडंसं थोडंसं थकल्यासारखं झालंय, तर आपण नंतर बोलूया, जरा आराम करते.
ही पण. हम्म.
आराम करते म्हणायला गेले आणि मी पण झोपले आणि ही पण झोपून गेली.
हम्म. हा.
आणि हिच्या स्कूलचा टाइम <laughs> कधी होऊन गेला काय समजलं नाही.
हा.
तर 11:30 घरामध्येच वाजले आम्हाला, 11:30 अजून 5 मिनटं वगैरे आहे की नाही.
हम्म. हम्म.
मग हिने पटकन कपडे वगैरे चेंज करून आम्ही दोघी हिला गाडीवरती आणायला गेलो.
11:45ला पोचलो. आणायला गेलो.
त्यामुळं आम्ही धावपळीत काय शूट घेतला नाही आणि हिचा पण रिव्ह्यू दिला नाही.
हम्म.
सो साऊला आता जस्ट घरी आणले आणि बसले मी आता निवांत.
हम्म. हम्म.
नाहीतर मॅडमचाच फोन आला असता की 12 वाजले तरी पण तुम्ही का नाही आला अजून समायराला घ्यायला.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांच्या स्कूलमध्ये खूप छान आहे, जोपर्यंत घरचे जात नाही, पॅरेंट्स लोक जात नाहीत बाळांना घ्यायला त्यांच्या, तो
पेरेंट्स लोक तोपर्यंत शाळेतून सोडतच नाही त्यांना.
थांब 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 थांब.
शाळेतच ठेवतात.
आज तिची पार्टी होती ना, तर मी तिची नजर काढायला घेतली. खूप छान वाटली होती सकाळी. दाखव ना साऊला.
हो साऊ माझी किती छान छान नटलेली, मस्त.
चल बाळा, ये इथं, नजर काढते तुझी.
हो, माऊ नजर काढायला लागली.
चल.
माऊला किती काळजी बघ.
बस इथं बस. हा, सॉरी सॉरी सॉरी. हे लागलं नुसतं बांगडी लागली.
तर माऊ नजर काढते तिची आता.
हे बघ.
बघा, अजून आईने नजर नाही काढली, तेच तिच्या माऊने तिची नजर काढून रिकामी पण झाली. बघा, बघ माऊचं किती प्रेम आहे तुझ्यावर, है ना? तुझी लगेच नजर काढली ना मामाच्या आधी. मग असंच असतं मावशीचं आपल्या बहिणींवरती, परत आपल्या बहिणीच्या मुलांवरती प्रेम है ना. तर thank you माऊ म्हण ना, thank you Mau.
झाली.
थांब कुमाऊ.
Welcome. P दे ना, मा हक कर ना.
कसलं प्रेम आहे.
पी दे.
छान छान केली का मग? सांग ना आता, पार्टी तुमची कशी झाली स्कूलमध्ये? काय काय एन्जॉय केला का तू?
अतिशय हा.
एन्जॉय केला ना?
पी घे ना बा.
काय काय केलं?
पी घे ना माझी.
माऊची पी घे तू.
हम्म. बाय.
काय काय केलं मग स्कूलमध्ये?
पार्टी.
वाव, पार्टी केली आणि किती छान छान गळ्यातलं घातलंय, मस्त मस्त. अजून ब्रेसलेट घातलंय, बघू ब्रेसलेट किती छान छान आहे. वाव, असंच बघ, असंच दाखव हातामध्ये.
नाही, मला खोलून.
वाव, किती छान आहे ब्रेसलेट, मस्त आहे ग. आणि I शॅडोज पण लावलेले ना तू?
बांगली.
I shadows, eyes close कर, आईज.
A
<laughs> तर मग असा छान, हं?
ए मम्मा, मम्मा, बांगडी म्हणजे
काय?
हेअरबँड.
हेअरबँड नाही, ब्रेसलेट.
ब्रेसलेट. बांगडी म्हणजे ब्रेसलेट.
हो. तर मग अशा प्रकारे समायरा आली आहे पार्टी करून आणि आता बघूयात आजचा दिवस कसा जातोय. सो आजपासून समायराला लागलेल्या आहेत सुट्ट्या, समर हॉलिडे. आणि तुझं स्कूलमधला पण तो लास्ट दिवस होता बाळा आजचा. मलाच कसं तरी वाटतंय, कारण ती छोटी आहे, त्यामुळे तिला काही समजत नाहीये. तर युरो किड्समध्ये होती समायरा आणि खूप छान तिची स्कूल होती. तिथले टीचर्स लोक खूप छान होते ना, सगळेजण खूप छान होते. आणि हा फ्रेंड्स पण, तू फ्रेंड्सला तुझ्या मिस करणार ना, फ्रेंड्स लोकांना सगळ्यांना?
फ्रेंड्स पण.
कोणाकोणाला मिस करणार सांग ना.
आबिद, शिवाय, रिदा, ऑरेलिया,
हा. हा. हा.
कायरस,
हम्म.
आराध्या.
हा, खूप सगळे फ्रेंड्स तुला आठवतील ना, मिस करशील ना तू त्यांना सगळ्यांना? पण त्याच्या युरो किड्सच्या तिकडंच तुझी हे स्कूल दुसरी पण नवीनवाली आता तुला टाकलं. पण मी मग तुला आठवण आली ना मित्रांची तुझ्या स्कूलच्या सगळे काय ते टीचर्स सगळे, तर मग मी तुला भेटवायला नेईन. आणि उद्या शनिवार आहे आणि पॅरेंट्स मीटिंग ठेवली आहे, मग ते तेव्हा सांगतील की तुला सांगतील की तुमची समायरानी कसं इथं अभ्यास केला आणि काय काय केलं, तिचे फ्रेंड्स किती जण होते आणि समायरा आता पुढच्या क्लासमध्ये जाणार आहे नवीन स्कूलला, तर आम्ही तिला मिस करू, असं सगळं सांगतील.
आणि
तर मग आपण पण टीचर्स लोकांना गिफ्ट्स वगैरे देऊ, ओके? आणि मग भेटायला पण जात जाऊ आपण. तर खूप छान शाळा होती आणि टीचर्स वगैरे पण छान होते आणि तिचे मित्र सगळे, मैत्रिणी खूप छान छान होते सगळेजण. आणि काही गोष्टी सोडताना असं दुःख होतं ना आपल्याला, तर ती अजून छोटी आहे तर तिला काहीच वाटत नाही आहे, छान वाटतंय. पण मी रोज जायचे तिला सोडवायला आणायला, तर त्यामुळे मलाच आता कसं तरी फील होतंय. सो असा आहे आजचा तिचा शाळेतला आणि तिच्या मित्रमैत्रिणींबरोबर, शिक्षकांबरोबर हा शेवटचा दिवस होता आणि आजपासून तिला सुट्ट्या लागलेल्या आहेत. सो मी तरी तिच्या टीचर्स आणि सगळे तिथला स्टाफ वगैरे तो खूपच छान होता, सपोर्टिव्ह होता. आणि मला कधी जरी लेट झालं तिला आणायला तरी पण ते तिला थांबवून ठेवायचे. ती है ना थांबायचीच ना तू, आणि तिला खेळवायचे सुद्धा. आणि
आणि आपण घराला जातो.
आता उद्या जायचंय ना, बाबांचा बर्थडे ना, आहे की नाही? तर मग आपण उद्या पण एक व्लॉग काढूयात. हां, ओके. मग हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, आजच्या दिवशी काय काय होतंय काय काय नाही. आणि समायरा तिच्या आईची वाट बघतीये, सो बघूयात आई पण कधी येते. आणि उद्याचा आता हिने तर तुम्हाला सांगूनच टाकलं, उद्या आम्ही जाणार आहोत खडकवासल्याला आणि माझ्या मामाचा बड्डे आहे. सो आम्हाला सगळ्यांना तिकडे इन्व्हाइट केलं आहे, तर आम्ही जाणार आहोत. सो तो देखील एक वेगळा व्लॉग येईल, तर तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू करा आणि उद्याच्या व्लॉगची वाट बघा. उद्याच्या दिवशी काय काय होणार आहे, आम्ही काय काय मज्जा मस्ती करतोय ते पण तुम्ही त्या व्लॉगमध्ये बघू शकता.